आधी धमकी आणि आता सुसाईड डिसीज सारखा जीवघेणा आजार. 59 वर्षांचा सुपरस्टार salman khan आज बॉडीगार्ड्सच्या गराड्यात आहे, पण तरीही स्वतःला संपवून घ्यावंसं त्याला वाटतंय, असा प्रश्न त्याच्या मनात येतोय. तो प्रश्न पडण्यामागचं कारण त्याला जडलेला जीवघेणा आजार आहे. कधी काळी दहशत आणि दबंगगिरीसाठी चर्चेत असणारा सलमान भाई आज लग्न, आजार आणि धमक्यांमुळे चर्चेत आहे. सलमान सध्या वेगवेगळ्या आजारांशी आणि जीवघेण्या धमक्यांशी लढतोय. यामुळे त्याच्या फॅन्सचं टेन्शन वाढलंय. धडधाकट दिसणाऱ्या सलमानला नेमका असा कोणता आजार जडलाय? त्याला थेट स्वतःला संपवून घ्यावंसं का वाटतंय? हा जीवघेणा आजार सलमानला नेमका जडला तरी कसा? याचाच सविस्तर आणि सखोल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रसाद आणि तुम्ही पाहतायत Samvad Setu. Trigeminal Neuralgia हा दुर्मिळ आजार सलमान खानला जडला आहे. याबाबत खुद्द सलमान खाननेच the great Indian Kapil शोच्या पहिल्याच एपिसोडमध्ये खुलासा केला. हा आजार साधासुधा नाहीये. या चेहऱ्यावर तीव्र वेदना होतात. या वेदना कशा असतात माहितीये? रुग्णांच्या कपाळ, जबड्यावर जणू कुणी शॉकच देतोय की काय असा त्रास त्याला जाणवतो. रुग्णाच्या ट्रायजेमिनल नर्वला त्यात नुकसान होतं, त्यामुळे त्याला अशा जीवघेण्या वेदना सहन कराव्या लागतात. त्या वेदना इतक्या भयंकर असतात की त्यात रुग्णांच्या मनात थेट आत्महत्येचा विचार येतो. यामुळेच या आजाराला सुसाईड डिसीज असंही म्हटलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा आजार शक्यतो 30 किंवा 40 नंतर होतो. बरं, सलमानला हाच एक आजार जडलाय असंही नाहीये. ट्रायजेमिनल न्यूरॉल्जिया या आजाराव्यतिरिक्त सलमानला ब्रेन ॲन्युरिझम आणि आर्टिओव्हेनस मालफॉर्मेशन असे गंभीर आजार जडलेत. या आजारांमध्ये मेंदूवर अतिरिक्त ताण पडतो आणि रक्तप्रवाह असंतुलन होतो. यामुळे रक्तस्राव होण्याची शक्यता असते. हे सगळे आजार मेंदूशी संबंधित आहेत. या सगळ्यात गंभीर म्हणजे ट्रायजेमिनल न्यूरॉल्जिया हा आजार सलमान खानला तब्बल 2011 पासून जडलाय. या आजारांमध्ये मेंदूवर अतिरिक्त ताण पडतो आणि रक्तप्रवाह असंतुलित होतो. यात रक्तस्राव होण्याची शक्यता असते. हे सगळे आजार मेंदूशी संबंधित आहेत आणि या सगळ्यात गंभीर आहे ट्रायजेमिनल न्यूरॉल्जिया. हा आजार सलमानला तब्बल 2011 पासून जडलाय. 2011 साली सलमानला मेंदूमध्ये मोठी गाठ झाली, त्यामुळे सलमानला शस्त्रक्रिया करावी लागली होती. तेव्हापासून या आजाराने सलमानचा पिच्छा सोडला नाहीये. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार ट्रायजेमिनल न्यूरॉल्जिया आजारात रुग्णांना खाणं, बोलणं आणि साधं दात घासणं सुद्धा कठीण होतं. या आजाराला औषधांनी नियंत्रणात ठेवता येतं खरं, पण ज्या रुग्णांना औषधांनी बरं वाटत नाही त्यांना मात्र शस्त्रक्रिया करावी लागते. चेहऱ्यावरील नस मेंदूकडे जाते, त्यामुळे अडथळा निर्माण झाल्यामुळे हा आजार रुग्णांना होतो.
यामुळे बाहेरून धडधाकट दिसणारा सलमान आतून किती झुंजतोय हे आपल्याला कळेल. एकीकडे आजार तर दुसरीकडे लॉरेन्स बिश्नोईनं दिलेली धमकी, यामुळे सलमान चांगलाच गोत्यात सापडलाय. 1998 साली हम साथ साथ हे चित्रपटाची शूटिंग करताना सलमानने एका काळवीटची शिकार केल्याचा त्याच्यावर आरोप आहे. नेमकं यावरूनच सलमानवर बिश्नोई समाज नाराज झाल्याचं बोललं जातं. सलमानने आमच्या वैयक्तिक आणि धार्मिक अस्मिता दुखावल्या आहेत, त्यामुळे त्यांना माफी मागावी अशी मागणीच लॉरेन्स बिश्नोईनं केली आहे. त्यानं यापूर्वी सलमानला जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. सलमानच्या घरावर गोळीबारही झाला होता. सलमान खानचे निकटवर्तीय बाबा सिद्दीकी यांच्या हत्येमागेही बिश्नोई गँगचा हात असल्याचं पोलीस तपासातून निष्पन्न झालंय. त्यामुळे सलमानला आपल्या सुरक्षेत वाढ करावी लागली. सलमान कायम आपल्या बॉडीगार्ड्सच्या गराड्यात राहतो. अशातच त्याला वेगवेगळ्या आजारांशी देखील झुंज द्यावी लागते. यावरून सलमान समोर किती आव्हाने आणि अडचणी आहेत याचा तुम्ही अंदाज लावू शकतात. सलमान लवकरच या आजारातून बरा हो या सदिच्छा आहेतच, पण तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.